आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही चहा आणि कॉफी आवडणाऱ्या लोकांसाठी एक शॉकिंग अनालिसिस करणार आहोत. जर तुम्ही कॉफी मोठ्या शौकने पित असाल, जर तुम्ही कॉफी प्रेमी असाल आणि जर तुमच्या मित्रांना चला आज कॉफी शॉपमध्ये भेटूया असे वारंवार सांगत असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि हा व्हिडिओ चुकवू नये. तुमच्या लक्षात आले असेल की आपल्या देशात पाहुण्यांच्या आदरासाठी दोन गोष्टींनी सुरुवात होते. तुम्ही चहा घेता का कॉफी? जेव्हा तुम्ही एखाद्याला भेटता तेव्हा तुम्ही फक्त दोन गोष्टी विचारता, चहा की कॉफी? जेव्हा तुमच्या घरी पाहुणे येतात तेव्हा तुम्ही त्यांना एकच प्रश्न विचारता, तुम्हाला चहा आवडेल की कॉफी? त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही एखाद्याला भेटायला बाहेर जाता, जिथे तुम्हाला जेवायचे नसते पण फक्त थोडा वेळ गप्पा मारायचे असतात, तेव्हा लोक अनेकदा कॉफी शॉपमध्ये भेटण्यासाठी आणि कॉफी पिण्यासाठी जातात. आपल्या देशात चहा आणि कॉफीवर दीर्घकाल आणि बऱ्याच वेळा चर्चा होतात. लोकांमध्ये एक समजूत अशी आहे की कॉफी पिण्यामुळे हृदयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो, कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रिसर्च येत राहतात, ते वेगवेगळ्या गोष्टी सांगत राहतात. बरेच लोक कॉफी पितात कारण त्यांना वाटते की त्यांचा आळस, सध्या त्यांना जाणवत असलेली शरीराची थकावट कॉफी पिल्यानंतर पूर्णपणे बरी होईल. त्यांना जाणवत असलेली झोप पूर्णपणे निघून जाईल, त्यांना ताजेतवान वाटेल आणि नंतर ते नवीन ऊर्जेने काम करू शकतील. चला तर मग कॉफी पिण्याच्या फायद्यांबद्दल बोलूया. कॉफी हे सर्वांचे आवडते पेय आहे कारण त्यात तुमची एनर्जी लेव्हल्स वाढवण्याची आणि तुमचे लक्ष केंद्रित करण्याची क्षमता आहे. वास्तविकता अशी आहे की बरेच लोक सकाळी उठल्याबरोबर कॉफीवर अवलंबून राहतात. कॉफी केवळ तुमचा मेंदू आणि लक्ष केंद्रित करण्यास मदत करत नाही, तर ती अनेक आरोग्य फायदे देखील देते. परंतु प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात या म्हणीप्रमाणे कॉफीसाठीही हेच खरे आहे. कॉफीचे तोटे आणि फायदे दोन्ही आहेत, जे तुम्ही कधीही ऐकले नसतील. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉफी पिण्याच्या फायद्यांबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. पहिला फायदा आहे, कॉफी तुमच्या ऊर्जेची पातळी वाढवते. कॉफीमध्ये एक अतिशय महत्त्वाचा घटक असतो आणि तो म्हणजे कॅफाईन. कॅफाईन हे सेंट्रल नर्व्हस सिस्टीम स्टिम्युलंट्स आहे, जे आपल्या शरीरात ऊर्जेची पातळी वाढवते. कॅफाईन थकवा कमी करण्यासाठी देखील खूप उपयुक्त आहे. संशोधनानुसार कॉफीचे इतर अनेक फायदे देखील आहेत, ज्यात आपला मूड आणि स्मरणशक्ती सुधारणे समाविष्ट आहे.
दुसरा फायदा आहे, कॉफी तुमचे मन सक्रिय करते. कॉफीमध्ये कॅफेनचे प्रमाण जास्त असते. कॉफीचा एक घटक जो आपल्या शरीर आणि मन सक्रिय करते आणि उत्तेजित करते आणि ते संज्ञानात्मक कार्य आणि तुमची स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करते. कॅफेन आपल्याला लक्ष केंद्रित करते, तुम्हाला उत्साही करते आणि तुम्हाला सतर्क राहण्यास देखील मदत करते. ते काळे किंवा दुधासह पिण्यास आणखी एक खूप मोठा फायदा होतो. तिसरा फायदा म्हणजे कॉफी डोकेदुखी टाळण्यास मदत करते. कॅफेन हे एक नैसर्गिक वायसोडायलेटर आहे, म्हणजेच ते तुमच्या नसांमधील स्नायूंना घट्ट आणि अरुंद होण्यापासून थांबवते आणि रक्तदाब कमी करण्यास मदत करते. डोकेदुखीचा त्रास असलेल्या लोकांना कॉफीचा फायदा होऊ शकतो, विशेषतः जर त्यांनी थोडे दूध घातले तर. ते जास्त न पिणे महत्त्वाचे आहे. चौथा फायदा आहे, कॉफी मधुमेहाच्या कॉम्प्लिकेशन्स कमी करते. नियमित व्यायाम आणि हेल्दी आहारासोबतच कॉफीमुळे टाईप टू मधुमेह होण्याचा धोका कमी होण्यास मदत होऊ शकतो. पण जर तुम्हाला आधीच मधुमेह असेल तर कॉफीचा इन्सुलिनच्या क्रियेवर होणारा परिणाम रक्तातील साखरेच्या पातळीच्या उच्च किंवा कमी पातळीशी संबंधित असू शकतो. आपल्या कॉफीमधील कॅफाईन मधुमेह होण्याचा धोका कमी करण्यास मदत करू शकतो. पाचवा फायदा म्हणजे कॉफी पित्ताशयाच्या कॉम्प्लिकेशन्स कमी करते. कॉफी पिल्याने आयुष्यात पुढे होणाऱ्या पित्ताशयाच्या खड्यांचा धोका कमी होऊ शकतो. संशोधनानुसार दररोज किमान सहा कप कॉफी पिल्याने सिम्टमॅटिक पित्ताशयाच्या खड्यांचा धोका तेवीस पर्सेंट कमी होतो. कॉफी अजिबात न पिण्याच्या तुलनेत कॉफी पिणाऱ्याच्या पित्ताशयाला उत्तेजित करते. त्यामुळे जर तुम्हाला सध्या पित्ताशयाचा खडा असेल तर तुम्ही कॉफी पिणे टाळावे. सहावा फायदा आहे, कॉफी कर्करोगाचा धोका कमी करते. कॉफीमधील अनेक घटक तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. अलीकडच्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की हे घटक प्रोस्टेट आणि किडनी कर्करोगाचा पेशींचा वाढीस प्रतिबंध करतात. तथापि कॉफी पिण्यामुळे कोलोरेक्टल, लिव्हर, स्तन, प्रोस्टेट आणि शक्यतो एंडोमेट्रियल कर्करोगासह विविध कर्करोगांचा धोका कमी होऊ शकतो. सातवा फायदा आहे, कॉफी कॅलरी बर्न वाढवते. एका अभ्यासात असे आढळून आले आहे की शंभर मिलीग्रॅम कॅफाईनमुळे व्हॉलंटियर्सचा रेस्टिंग मेटाबॉलिक दर तीन ते चार पर्सेंट वाढतो. या निकालांची पुष्टी दुसऱ्या एका अभ्यासात झाली आहे, ज्यामध्ये असे आढळून आले आहे की कॉफी पिल्यानंतर चयापचय दर जवळजवळ अचानक वाढतो आणि तीन तासांपर्यंत तसाच राहतो. यामुळे केवळ चयापचय वाढतोच असे नाही, तर ऊर्जेची पातळी देखील वाढते आणि मानसिक सतर्कता सुधारते. याशिवाय कॉफीमधील अँटीऑक्सिडंट्स शरीराला मुक्त रॅडिकल्सशी लढण्यास मदत करतात, ज्यामुळे दीर्घकालीन आरोग्य फायदे मिळतात.
आणि आठवा फायदा आहे विचार करणे, समजून घेणे, शिकणे आणि सतर्कता यांसारख्या संज्ञानात्मक कार्यामध्ये सुधारणा होते. काही वैज्ञानिक संशोधनानुसार कॉफी तुमच्या दीर्घकालीन संज्ञानात्मक आरोग्याचे रक्षण करण्यास मदत करू शकते. यामध्ये तुमची स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता समाविष्ट आहे. कॉफी अल्झायमर रोग होण्याचा धोका देखील कमी करू शकतो. कॉफी पिल्यामुळे तुमचे अनियमित मासिक पाळी देखील सुधारू शकते, जे दीर्घकालीन आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. कॉफी पिण्याचे हे महत्त्वाचे फायदे आहेत. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातून काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.